नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Sachins info या यूट्यूब चॅनल, जिथे आपल्याला प्रत्येक गव्हर्मेंट जॉबची माहिती सर्वात अगोदर दिली जाते. बघा, आज आपण पाहणार आहे I B P S clerk recruitment दोन हजार पंचवीस ही आत्ता चाललेली ॲड आहे. बघा मित्रांनो, खूप मोठी ॲड आहे. यामध्ये लिपिक पदासाठी जवळपास दहा हजार दोनशे सत्याहत्तर जागांसाठी ॲड आलेली आहे. तर आपण यात बघणार आहोत ही एक्झाम कधी होणार आहे, काय पात्रता दिलेली आहे, काय वयोमर्यादा दिलेली आहे. चला सुरू करूया. बघा, ॲडचा नंबर आहे C R P C S A X V. बघा, टोटल जागा दिलेल्या आहेत दहा हजार दोनशे सत्याहत्तर. बघा, लिपिक पदासाठी ही ॲड आलेली आहे. यामध्ये जी पात्रता दिलेली आहे तर कोणत्याही शाखेची पदवी यासाठी चालेल मित्रांनो. बघा, आणि दिलेली संगणक साक्षरता M S C I T किंवा त्यासारखं तत्सम कोणताही कम्प्युटरचं सर्टिफिकेट तुम्ही देऊन हा फॉर्म भरू शकता. बघा, याच्यामध्ये वयाची अट दिली एक ऑगस्ट दोन पंचवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्ष वय तुमचं असणं गरजेचं आहे. बघा, एस सी एस सीसाठी यामध्ये पाच वर्ष सूट दिलेली आहे आणि ओ बी सीसाठी मात्र तीन वर्षाची सूट दिलेली आहे आपल्याला दिसते. बघा, नोकरी ही संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला मिळेल पासआउट झाल्याच्या नंतर. बघा, फीचा विचार केला तर जनरल आणि ओ बी सीसाठी साडेआठशे रुपये, S C S T P W D आणि एक सर्व्हिसमॅनसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये. भरपूर फरक आहे बघा मित्रांनो. ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी शेवटची तारीख आहे हे आपल्याला एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पाहायला भेटते. बघा, पेट एक्झाम जी प्रिलिमिनरी एक्झाम ट्रेनिंग असते, म्हणजे जे असे विद्यार्थी ज्यांनी फर्स्ट टाईमच कम्प्युटर बघितला आहे किंवा कम्प्युटर एक्झाम दिलेली नाही आहे त्यासाठी I B P S C conduct करते, जी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये असेल. त्यानंतर प्रिलिमी आणि मेन्स ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अनुक्रमे असेल.